त्यांनी दिलेल्या उमेदवारीला मी विजयी गुलाल घेऊनच त्यांच्याकडे ही घेऊन जाणार, एवढी माझी ठाम माझा आत्मविश्वास आहे. एखादी गोष्ट पक्षीय पातळीवर न जाता गटातटावरती हा विभाग समजला जातो. माझ्या तळागाळातल्या माणसाला कोण आपल्याला आधार देऊ शकतो ह्या मुद्द्यावरती ही इलेक्शन लढली जाणार आहे. नाही, कुणाचं अस्तित्व काय आहे हा विषय गौण आहे. मी सतीश तुकाराम पवार, मी सामाजिक कार्यकर्ता आहे आणि मी येणाऱ्या कागल नगर परिषदेसाठी नगरसेवक पदासाठी मी आदरणीय राज्याचे वैद्यकीय मंत्री मुश्रीफ साहेबांच्याकडून मी इच्छुक उमेदवार आहे.
कोणत्या प्रभागात?
प्रभाग 9 मधून मी उमेदवारी अर्ज आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या आणि पदवीधर मतदारसंघासाठी जे आमचे आदरणीय प्रतापरूप भैयासाहेब माने, ज्यांनी आता आम्ही पदवीधरची नोंदणी सगळी पूर्ण केली, ते भावी आमदार म्हणून आम्ही संबोधलं जात आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय प्रकाशराव गाडेकर साहेब, नवीन मुश्रीफ साहेब आणि गवळी साहेब, नवल बोते साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कागल नगर परिषदेसाठी मी नगरसेवक पदासाठी इच्छुक आहे. मला खात्री आहे की आदरणीय नेते, हे सर्व नेते मला या होणाऱ्या निवडणुकीसाठी मला 100% या नगरपालिकेला उमेदवारी देऊ शकतील आणि मी त्यांनी दिलेल्या उमेदवारीला मी विजयी गुलाल घेऊनच त्यांच्याकडे ही घेऊन जाणार, एवढी माझी ठाम माझा आत्मविश्वास आहे.
प्रभाग क्रमांक 9 मध्ये ज्या प्रभागातून आपण इच्छुक आहात, प्रभाग क्रमांक 9 मध्ये कोणकोणती विकास कामं आपण करणार आहात?
नाही, आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून कागल नगर परिषद ही क वर्ग नगरपालिका आहे. समजून घ्या, कागल नगरपालिका ही क वर्ग नगरपालिका आहे. आदरणीय मुश्रीफ साहेब गेल्या 25 वर्षापासून महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये एक महत्वाचं स्थान किंवा महत्वाच्या पदावरती आदरणीय मुश्रीफ साहेब असल्यामुळे, मंत्रिपद असल्यामुळे, भूषवत असल्यामुळे कागलचा गेल्या 10 वर्षापूर्वीचा चेहरा आणि आत्ताचा चेहरा, विकासात्मक चेहरा हा महाराष्ट्रासमोर एक मॉडेल म्हणून, कागल नगरपालिकेचं मॉडेल म्हणून आम्ही महाराष्ट्राला समोर जाण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. कोणतीही कामं 100% कामं नगरपालिकेच्या माध्यमातून असू द्यात, कागलचा चेहरा मोहरा बदलण्याच्या माध्यमातून असू द्यात, आम्ही त्या ठिकाणी 100% नागरिकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सामोरे जाताना हीच विकास कामं घेऊन आम्ही जनतेच्या समोर जाणार आहे.
आता मला सांगा की ह्याच्या वेळेस, या मागच्या वेळेस राजकीय गणित आणि ह्यावेळेस राजकीय गणित, मागच्या वेळेस मुश्रीफ साहेब हे महाविकास आघाडीकडे होते, विधानसभेत, आणि समरसिंह गाडगे हे Mahayuti कडे होते.
बरोबर,
मध्ये ते आता ही पूर्ण राजकीय बदलाबदली झाली, म्हणजे Mahayuti कडे आता मुश्रीफ साहेब आहेत आणि महाविकासकडे समरसिंह गाडगे. Mahayuti चा मतदार आणि महाविकास आघाडीचा मतदार जुना, हे मतदान करताना कोणत्या मुद्द्यावर मतदान करेल यावेळेस?
नाही, एक तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे, आदरणीय मुश्रीफ साहेब हे Mahayuti कडे आहेत, विरोधी पक्षातले नेते हे महाविकास आघाडीकडे आहेत. हा मुद्दा हा राज्य पातळीवरती हा मुद्दा संबोधला जातो, पण कागल तालुक्यामध्ये, कागल शहरामध्ये एखादी गोष्ट पक्षीय पातळीवर न जाता गटातटावरती हा विभाग संबोधला जातो. या ठिकाणी मुश्रीफ गट, घाडगे गट, मंडलिक गट आणि संजय बाबा गट असे चार गटांच्या प्रमुख मान्यवरांच्याकडनं हा गट संबोधला जातो. या ठिकाणी MahavikasAghadi किंवा Mahayuti म्हणून इलेक्शन लढली जाणार नाही आहे. या ठिकाणी विकासात्मक चेहरा कोण आहे, विकास कोणाचा कोण करू शकतं, विकास कशा प्रकारे केला गेला ह्या पद्धतीनं, आणि आपल्या सुखदुःखात कोण पाठीशी राहू शकतं, माझ्या तळागाळातल्या माणसाला कोण आपल्याला आधार देऊ शकतं, ह्या मुद्द्यावरती ही इलेक्शन लढली जाणार आहे. तळागाळातल्या माणसाला, गोरगरीब माणसाला न्याय देणारा फक्त एकमेव राज्यात मंत्री संबोधला जातो आदरणीय मुश्रीफ साहेब म्हणून. गोरगरीब माणसाला 5 स्टार हॉस्पिटलमध्ये सेवा देणारी यंत्रणा आदरणीय मुश्रीफ साहेबांच्याकडे आहे. यानंतर श्रावणबाळ म्हणून जी शासनाची महत्वाची भूमिका या ठिकाणी योजना काढली गेली, आदरणीय मुश्रीफ साहेबांचं नाव या संजय गांधी निराधार, जी निराधार महिला आहे, जी अपंग अपंग व्यक्ती आहे, त्यांना पेन्शन योजना लागू करून आदरणीय मुश्रीफ साहेबांचं नाव श्रावण बाळ या महाराष्ट्रात पडलं गेलं. डॉक्टर, महाडॉक्टर म्हणून संबोधलं जातं का, तर मुश्रीफ साहेब एखाद्या लहान लहान खेड्यातने आलेल्या महिलेला, एक उदाहरण देतो साहेब, अमिताभ बच्चन ज्या ठिकाणी उपचार घेत होतो त्याच ठिकाणी माझी माऊली, बाचणीची माऊली, त्याच पलीकडच्या बेडवर हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होती. माननीय प्रसिद्ध अभिनेते अमिताभ बच्चन म्हटले की त्या मावशीला, मावशीबाई मला ह्या दवाखान्याचा खर्च परवडत नाही, तू कशी काय इथे ऍडमिट झालीस? तर त्या माऊलीनं सांगितलं की माझ्या कागल तालुक्यात एक देव माणूस आहे, तो मुश्रीफ साहेब आहे, त्या मुश्रीफ साहेबांना मला इथे ऍडमिट केलं. म्हणजे अशा पद्धतीचे विकास कामं छोट्या छोट्या तळागाळातल्या माणसाला या ठिकाणी 5 स्टार सारख्या हॉस्पिटलमध्ये, ज्या ठिकाणी मुंबई असू दे, पुणे असू दे, कोणताही आजार होऊ दे, कोणताही या ठिकाणी प्रसंग येऊ दे, सुखादुःखात जो माणूस जनतेच्या पाठीशी राहणार आहे त्या माणसाला या ठिकाणी कागल नगरपालिकेची जनता, कागल नगरपालिकेचं योजना ही आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या हातात दिली आहे, एवढं मात्र ठामपणे मी सांगू शकतो.
भाजपाचं काय अस्तित्व आहे या मतदारसंघात नगर परिषदेमध्ये?
नाही, कुणाचं अस्तित्व काय आहे हा विषय गौण आहे.
नाही, भाजपाची भूमिका महत्वाची आहे ना यावेळी.
नाही, भाजपा येस,
मुख्यमंत्री हे राज्याचे मुख्यमंत्री हे भाजपचे आहे आणि अशा वेळेस भाजपा काय कोणती भूमिका घेईल यावेळी?
नाही,
कारण एक तर म्हणजे माझा प्रश्न आहे, Mahayuti कडून अजून काही उमेदवारी किंवा Mahayuti लढणारे, एकत्र लढणारे अशी कोणती गोष्ट नाही.
बर.
जर अशा वेळेस जर स्वबळावर लढत असेल, राष्ट्रवादी Congres पक्ष अजित पवार गट असेल, संजय सिंह मंडलिकांचा गट असेल, मग अशा वेळी भाजपाची भूमिका निर्णायक ठरणार नाही.
नाही, एक मुद्दा तुम्हाला एक सांगतो की आदरणीय मुश्रीफ साहेब हे Mahayuti मधील घटक आहेत, हे नाकारूनही चालणार नाही. या ठिकाणी भाजप म्हणून आदरणीय संजय बाबा घाडगे यांचा गट, ह्या वरिष्ठ पातळीवरच्या गोष्टी आहेत. ह्या ठिकाणी युती होणार नाही होणार, पक्ष पातळीवर जाणार नाही जाणार, हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय आहे. त्या ठिकाणी आम्ही बोलणं उचित नाही आहे. या वरिष्ठ पातळीवरच्या निर्णय आहेत, त्या युती झाली तर कसं पद्धतीने होणार, काय होणार, कोणत्या जागा देणार, काय देणार, हा आम्ही बोलण्यात इतपत. पण भाजपचं अस्तित्व आहे, भाजपचा गट या ठिकाणी सक्रिय आहे. तो मुश्रीफ साहेबांच्या सोबत वरिष्ठ पातळीवरती आदरणीय मुश्रीफ साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील आमचे नेते, त्यानंतर एकनाथजी शिंदे साहेब असतील, ह्या वरिष्ठ पातळीवरच्या गोष्टी आहेत, त्या आम्ही बोलणं संयुक्तिक नाही साहेब.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.